खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. एकदा एका राजाने घोषणा केली की तो राज्यातील मंदिरात 4 दिवसांनी पूजा करण्यासाठी जाईल. ही बातमी समजताच मंदिराच्या पुजाऱ्याने 6000 रुपयांचे कर्ज घेऊन मंदिराला रंगरंगोटी व सजावट करण्यास सुरुवात केली. 4 दिवसांनी राजा पूजा करण्यासाठी मंदिरात पोहोचला आणि आरतीच्या ताटात दक्षिणा म्हणून 4 आणे ठेवून आपल्या वाड्याकडे निघाला. फक्त 4 आणे पाहून पुजारी खूप दुःखी झाला आणि कर्ज कसे फेडणार असा विचार त्याला पडला. त्याने यावर विचार केला. राजाने दिलेली वस्तूचा लिलाव करण्याचे त्याने जाहीर केले. लिलावाच्या वेळी त्याने मुठीत 4 आणे ठेवले आणि मुठ बंद ठेवली. राजाने दिलेली गोष्ट खूप अनमोल असेल असे लोकांना वाटत होते. त्यामुळे 10,000 रुपयांपासून सुरू झालेली बोली 50,000 रुपयांपर्यंत गेली. ही बातमी राजापर्यंत पोहोचली. राजाने पुजाऱ्याला बोलावून आपल्या वस्तूचा लिलाव न करण्याची विनंती केली. त्या बदल्यात त्याला 1.25 लाख रुपये देण्याचे कबूल केले आणि अशा प्रकारे राजाने स्वतःला लोकांसमोर बेइज्जत होण्यापासून वाचवले. तेव्हापासून झाकली मुठ 1.25 लाखाची ही म्हण प्रचलित झाली. त्यामुळे मित्रांनो, काही गोष्टी गुपित ठेवायच्या असतात, कारण बंद मुठीची किंमत अमूल्य असते आणि तीच मूठ उघडली तर शून्य होते. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.